नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली 6233 क्विंटल. किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1320 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 3288 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आले 9607 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली 4953 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये.